नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज घोटचा छोटा सर्जा आणि कळंबीचा शंभू हा एक टॉपचा पायरा, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी हा पायरा होणार आहे अशीच मी 2-3 दिवसापूर्वी मित्रांनो अपडेट दिली होती. आणि मित्रांनो, हाच पायरा आज या वनश्री केसरी मैदानामध्ये आपला गट क्रमांक 23मध्ये बघायला भेटला. मित्रांनो, चिमण्याने सुद्धा सळग 9 मैदानामध्ये एक नंबर केला आणि घोटचा छोटा सर्जा तर मित्रांनो 3 फेऱ्या असू द्या, बिनजोड असू द्या, सगळीच मैदानं गाजवत आहे. त्याच्यामुळे या गाडीला तुफानाचा स्पीड लागणारच होता. आणि मित्रांनो, आज आपण बघायला गेलो तर तुफानाचा स्पीड आहे चिमण्याला आणि घोटच्या छोट्या सर्जाला आणि गाडीने खुला असा गटपास केला या गट क्रमांक 23मध्ये. सेमीला ही गाडी चांगल्या चांगल्या गाड्यांना नक्कीच टक्कर देणार. त्याच्यामुळे मैत्रीपूर्ण शर्यती, मैत्रीपूर्ण लढती आपल्याला बघायला भेटेल. तर कशी वाटले व्हिडिओ? चांगले चांगले टॉपचे नंदी मित्रांनो सेमीपात्र झालेत, नवीन चेहरे देखील सेमीपात्र झालेत. त्या सर्व नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, पित्रे लाईव्हवरती जाऊन बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.